आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ठाण्यामध्ये आम्ही म्हणजेच भाजप शिवसेनेसमोर प्रस्ताव घेऊन जाणार नाही असं भाजपच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. भाजपच्या वतीने भाजपचे आमदार यांनी हे स्पष्ट केलेलं आहे, युतीच्या तुटीचा पहिला घाव ठाण्यात पाडलाय असंच पाहायला मिळतंय. मिलिंद भागवत आपल्याबरोबर आहेत. मिलिंद, काय माहिती भाजपच्या गोटातून?
प्राजक्ता, काही वेळापूर्वीच मी भाजपचे जे ठाणे विभागाचे प्रमुख आहेत किंवा ठाणे शहरातले आमदार आहेत संजय केळकर यांच्याशी बातचीत केली आणि त्यांनी असं स्पष्ट केलंय की मुंबईचं आम्हाला माहित नाही, पण ठाण्यामध्ये आम्ही काही शिवसेनेकडे युतीचा किंवा जागा वाटपाचा कुठलाही प्रस्ताव घेऊन जाणार नाही किंवा शिवसेना जर का आमच्याकडे कुठलाही जागा वाटपाचा प्रस्ताव घेऊन आली तर आम्ही अशा प्रकारच्या कुठल्याही प्रस्तावाचा विचार करणार नाही.
हम्म हम्म
त्यांनी असंही स्पष्ट केलं की सर्वसामान्य कार्यकर्त्यांची सरसकट अशी इच्छा आहे 100% की कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेबरोबर युती करू नये, स्वतंत्रपणे निवडणुका लढवाव्यात.
हम्म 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 हम्म
आणि शेवटचं त्यांचं वाक्य असं होतं की आमच्या दृष्टीने निर्णय पक्का आहे, आम्ही कामाला लागलेलो आहोत, अंतिम निर्णय प्रदेश भाजप घेईल. पण याच्यात एक बघणं फार महत्वाचं आहे आणि रंजक आहे प्राजक्ता, की यापूर्वी नगरपालिका निवडणुका जेव्हा राज्यात झाल्या तेव्हाही असं ठरलं होतं की शिवसेना भाजपच्या प्रांतातल्या नेत्यांनी असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं पत्रकार परिषद घेऊन की ज्या काही युती आणि आघाड्या आहेत तर त्या स्थानिक ठिकाणच्या लोकांवर त्याचे अधिकार दिलेले आहेत.
हा हम्म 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 हम्म
आणि आपण नगरपालिका निवडणुका जर का आत्ता झालेल्या बघितल्या तर कुठेही भाजप किंवा शिवसेनेची युती झालेली नव्हती.
हम्म
आत्ता सुद्धा असंच सांगितलं जात आहे की स्थानिक ठिकाणी अधिकार आहेत आणि ठाण्यातल्या अधिकाऱ्यांनी असं स्पष्ट केलंय की आम्ही प्रस्ताव घेणार नाही आणि आम्ही प्रस्ताव देणार नाही. याचा अर्थ ठाणे महापालिकेत शिवसेना भाजपची युती होणार नाही.
हम्म हम्म हम्म
हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे सर्व जागा लढवतील.
त्यामुळे हे जरी सध्या तरी हे निश्चित असल्याचं आपण म्हणायला काही हरकत नाही की हे दोन्ही पक्ष एक स्वतंत्र लढू शकतात. मिलिंद, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.